जेव्हा तो झोपेत असतो तेव्हा विषयाचा अनुभव देणारी कोणतीही इंद्रिय जागी असत नाही. सर्व इंद्रिय लीन झालेली असतात, त्यावेळेला विषय नसतात. पण विषय नसताना सुद्धा सुखाची अनुभूती येते आणि विषय असून सुद्धा माणसं दुःखी असू शकतात. याचा अर्थ विषय त्या सुखाचे कारण नाही. माती असेल तरच मडकं, माती नसेल तर मडकं नाही. कापूस असेल तरच धागा, कापूस नसेल तर धागा नाही. त्याप्रमाणे विषय असतील तरच सुख, विषय नसतील तर सुख नाही. असा जर आपला अनुभव असेल तर मग म्हणावं विषय त्या सुखाचे कारण आहेत, म्हणून सुखासाठी आम्ही विषयाच्या मागे जातो. पण आपलाही अनुभव तसा नाही. विषयामध्ये सुख देण्याचं सामर्थ्य नाही. मिळालंच, अल्पजीवी असतं, क्षणिक असतं. श्रीखंड असू द्या नाही तर गुलाबजामुन असू द्या, आनंद कुठपर्यंत असतो? अजून जिभेवरती रेंगाळतंय तोपर्यंत. जरा पुढं सरकलं, घशात उतरलं, त्याचा आनंद संपला, तेवढ्याच पुरतं असतं. ज्ञानोबा दृष्टांत सांगतात, उन्हाळ्याचे दिवस, दोन मित्र राहायला घर नाही, रस्त्यानं निघालेले, ऊन लागायला लागलं. त्या दोघांची चर्चा सुरू झाली, अरे ऊन कसलं लागतंय, राहिलं घर, निदान त्या उन्हापासून बचाव करण्यासाठी एखादी झोपडी तर उभा करू की. एक झोपडी बांधायची ठरते. तेवढ्यामध्ये वरती एक भला मोठा ढग येतो, खाली सगळी सावलीच सावली होऊन जाते. एक जण दुसऱ्याला म्हणतोय, अरे आपण झोपडं बांधायचं म्हणत होतो, कशासाठी बांधायचं होतं? दुसरा म्हणला ऊन लागतंय म्हणून. हा म्हणायला आता कुठं ऊन आहे, सगळीकडे सावलीच सावली जर पसरली आहे तर आता झोपडी बांधायचं कारण काय? अरे मूर्खा, ही सावली किती वेळाची आहे, ढगापासून मिळणारी सावली. अजून वारा सुटलेला नाही, त्या ढगाला अजून पळवून लावलेलं नाही, तोपर्यंत 2 मिनिट, 5 मिनिट, 10 मिनिट एवढे पुरतीच ती सावली. पुन्हा ऊन आहे ते आहेच. ढगापासून मिळणारी सावली जशी तात्कालिक असते त्याप्रमाणे विषयापासून मिळणारं सुख हे असं क्षणिक असतं, अल्पजीवी असतं. दुसरा दृष्टांत ज्ञानोबाराय सांगतात, आपण कुठंतरी यात्रेला गेलो, जत्रेला गेलो म्हणा, लेकरांच्यासाठी खायला आणावं लागतं, खेळायला आणावं लागतं, वाट बघत बसलेली असतात. टीव्हीवरती जर रामायण महाभारत चालू असेल तर मग बाजारात गदा मिळते, तलवार मिळते, धनुष्यबाण मिळतो. म्हणून काही खरी खुरी गदा तलवार कधी घरी खेळायला आणायची नसते.
आणलीच गदा तर फुग्याची आणायची. म्हणजे जरी पोरानं कोणाच्या डोक्यात घातली, भांडण आपल्या घरापतोर काही येत नाही. कोणीतरी लेकराला खेळायला म्हणून कागदाची बाहुली आणली. आता या बाहुलीचं आयुष्य किती वर्षाचं, किती महिन्याचं, किती दिवसाचं, जोपर्यंत लेकराच्या हातात पडलेली नाही तोपर्यंतच तिला आयुष्य असतं. जोपर्यंत ती शोकेसमध्ये ठेवली आहे काचेच्या पलीकडे तोपर्यंतच कागदाच्या बाहुलीला आयुष्य असतं. एकदा काही कागदाची बाहुली लेकराच्या हातात पडली, कधी हात तुटून जाईल, कधी मुंडकं झाडा वेगळं होईल, काही सांगता येत नाही. कागदाची बाहुली जशी अल्पजीवी असते, ढगापासून मिळणारी सावली ज्याप्रमाणे क्षणिक असते, त्याप्रमाणे हे विषयापासून मिळणारं सुख हे असं क्षणिक आहे, अल्पजीवी आहे, तेवढ्याच वेळेपुरतं. ज्ञानोबा सांगतात, विषयाचे समसुख वेगळाची
विषयाचे.
तयाचे समसुख बेगडाची वाले अभ्राची सावली जाईल रया. ज्याप्रमाणे कागदाची बाहुली अल्पजीवी असते, ढगापासून मिळणारी सावली क्षणिक असते, त्याप्रमाणे विषयापासून मिळणारं सुख हे असं अल्पजीवी आहे, क्षणिक आहे, तात्कालिक आहे आणि शेवटी ते माणसांना दुःखाकडं नेणारं असतं. ज्ञानोबा एक दृष्टांत सांगतात. उन्हाळ्याचे दिवस एक उंदीर त्या तापलेल्या जमिनीमध्ये उकाड्यानं हैराण होऊन गेलेला, घामाघूम झालेला, थोडं गार सावलीला जाऊन बसावं असं त्याला वाटायला लागलं. हळूच बिळाच्या बाहेर आला. बाहेर आल्याबरोबर थंडगार सावली बसायला मिळाली, बरं वाटलं. एवढा वेळ त्या तापलेल्या जमिनीमध्ये उकाड्यानं हैराण त्रस्त झालेला, थंड सावली बसायला मिळाली, बरं वाटलं. विचार मनामध्ये आला, एवढी गार सावली कोणत्या झाडाची आहे बघावं तरी, चिंचेचं झाड आहे का लिंबाचं झाड आहे, म्हणून मान अशी वरती केली, तेव्हा असं दिसलं एका सापानं फणा काढलाय, त्या फणाची सावली खाली जमिनीवरती पडली आहे आणि त्या सावलीमध्ये बसून हा उंदीर म्हणतोय किती गार सावली आहे. अरे ही किती वेळाची गार आहे, अजून पहिला गिळलेला बेडूक नाहीतर उंदीर पचलेला नाही, पोटामध्ये अजून गाठ ती तशीच दिसते, भूक लागलेली नाही, तोपर्यंतच त्याला ती सावली गार असते. एकदा का पहिलं गिळलेलं भक्ष्य पचलं, भूक लागली, एकदा का त्यानं तोंड उघडलं, एकदा का त्याच्या जिभा अशा वळवळ करायला लागल्या की एवढा वेळ गार वाटणारी सावली उंदराला मृत्यूकडेच घेऊन जाणारी असते. सापाच्या फणाची सावली त्याला कधीही सुखकारक होऊच शकत नाही, मृत्यूकडेच त्याला ते नेणारी असते. ज्ञानोबाराय सांगतात, हे असो आघवी बोली सांगपा सर्प फणीची सावली, ते शीतल होईल केतली मूषकशी. त्याप्रमाणे हे विषयापासून प्राप्त होणारं सुख अल्पजीवी तर आहेच आहे, पण शेवटी माणसांना ते दुःखाकडं नेणारं असतं. सगळे संत ओरडून सांगतात, नका बाबांनो त्याच्या नादी लागू नका, मृगजळ आहे ते. तहान भागली आहे का कधी मृगजळाने? मृगजळाची नदी दुरून देखो निदाने, मृगजळाची नदी दुरून देखो निदाने, परी गंगोदक न पवे तान्हेला जैसा, परी गंगोदक न पवे तान्हेला जैसा, तैसे विषय सुख नवेची हित, तैसे विषया सुख नवेची हित, दुःख भोगितो बहुत परिलाव नव्हे. आ दुःख भोगितो बहुत परिसावधान नव्हे. का मृगजळाची नदी दुरोनी देखोने धावे, परिगंगोदक न पवे तान हेला जैसा, तैसे विषय सुख नवेची हित, दुःख भोगितो बहुत परी सावधान नव्हे. माणसं आयुष्यभर दुःख भोगतात, सावध काही ती होत नाही. थोडासा जरी विरह माणसांना विषयाचा घडला किती यातना अंतःकरणाला होतात. ज्ञानोबा काही दृष्टांत देऊन सांगतात, जे सारसाई बिघडित ओया ओहाऊनी वत्स कडित, ना तरी भणंग दौडित भाणय विरून. सारस पक्षी नावाचा एक पक्षी, शाप आहे त्याला एक, त्यामुळे होतं असं, रात्रीच्या वेळेला नर एका झाडावरून मादीला आवाज द्यायला लागतो. मादीच्या कानावरती तो आवाज पडतो, त्याला भेटायला तीही उतावीळ झालेली असते. पण त्या शापामुळं होतं असं की नर जर डावीकडनं आवाज देत असेल तर मादीला तोच आवाज उजव्या दिशेनं आल्याचा भास होतो, म्हणून तो रात्रभर तिला तिकडंच शोधायला लागतो. मादी एकीकडनं आवाज देत असते, तोच आवाज त्या नराला दुसरीकडनं विरुद्ध दिशेनं आल्यासारखा वाटतो, म्हणून तो तिकडं शोधत बसतो. एकमेकांच्या भेटीसाठी अत्यंत उतावळं झालेलं ते तरुण जोडपं, दोघांनाही ठाऊक आहे आपला सहचारी किंवा आपली सहचारिणी जवळ आहे, आपल्याला आवाज देते, बोलवते. एकमेकांचा आवाज एकमेकांना ऐकायला येतो, पण रात्रभर शोधून सुद्धा जेव्हा त्या तरुण जोडप्याची भेट होत नाही त्यावेळेला जे दुःख त्या पक्ष्यांच्या अंतःकरणाला होत असेल एवढं दुःख आपल्या मनाला विषयाचा विरह घडला तर व्हायला लागतं. पुढचा दृष्टांत सांगता, व्यालेली गाय असते. अर्थात हे दृश्य थोडंसं अलीकडं दुर्मिळ झाले.
आपल्या गाई 24 तास आता गोठ्यामध्ये बांधलेले असतात, पण पूर्वीचा काळ ज्या लोकांनी पाहिलाय त्यांना ठाऊक आहे, पूर्वी गायरान होतं आणि मग जनावरं चारायला रानात जायची. व्यालेली गाय वासराच्या ओढीनं सगळ्या जनावरांच्या पुढं चालायची. मालक दारात वाट बघत थांबलेला असायचा, कारण त्याला ठाऊक गाय आली की काय करणार आहे, आली की वासराकडे जाणार. जे काही लिटर अर्धा लिटर दूध निघायचं तेही ती वासराला पाजून मोकळे होणार. मग डेअरीला पुन्हा काय घाला आणि चहा कशाचा करा, वाट बघत दारात थांबलेले असतात. गाय आली, वासराकडे जायला लागली की कानाला धरायचं, जिथं दावण असेल तिकडं ओढत ओढत घेऊन जायचं, बांधायचं. वासरू सकाळी एकदा दूध पिलेलं, दुपारपासून त्याच्या पोटामध्ये भुकेचा डोंब उसळलेला असतो. अजून वैरण खायला येत नाही, गवत खायला येत नाही, सारखं हमरायला लागतं. आई आलेली दिसली की त्या वासराची धडपड त्या आईकडे जाण्यासाठी चाललेली असते, सारखं हमरत असतं. पण जोपर्यंत मालकाची धार काढायची वेळ होत नाही तोपर्यंत त्या वासराचं धडपडणं व्यर्थ असतं. एकदाचा डेरीचा भोंगा होतो म्हणा, 7 वाजता मालक हातामध्ये बादली, चरवी, कासंडी जे असेल ते घेऊन येतात, वासराचं दावं सोडतात. आता दूध प्यायला मिळेल असं समजून शेपूट वरती करून टाना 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 उड्या मारत ते आईच्या कासेला जाऊन बसतं. मालक बघत असतो गाईनं पाना घातलाय का नाही ते. पाना घातलेला दिसला, वासराच्या तोंडात आपला अंगठा घालायचा, बाजूला बांधायचं, धार काढायला बसायचं. सकाळी एकदा कधी ते दूध पिलेलं, अजून वैरण खायला येत नाही, गवत खायला येत नाही, भुकेनं जीव व्याकुळ झालाय. त्या वासराला समोर आपली आई दिसते, तिच्या सडामधनं येणारं दूधही दिसते, पण भुकेल्या वासराला ते जेव्हा प्यायला मिळत नाही त्यावेळेला जे दुःख ज्या यातना त्याच्या मनाला होत असतील, अरे आईनं जो पाना घातलाय तुमच्यासाठी नाही घातलेला, माझ्यासाठी तिनं पाना घातलाय, त्या दुधावरती खरं तर माझा अधिकार आहे. भुकेनं जीव व्याकुळ झालेला असावा, समोर आपली आई दिसत असावी, सडामधनं येणारं दूधही दिसत असावं, पण भुकेल्या वासराला ते जेव्हा प्यायला मिळत नाही त्यावेळेला ज्या यातना त्याच्या मनाला होत असतील, एवढ्या वेदना आपल्या मनाला विषयाचा विरह घडला, काही काल नाही आपल्याला विषय भोगायला मिळाले, तशा यातना व्हायला लागतात. पुढचा दृष्टांत ज्ञानोबाराय सांगतात, 5-6 दिवसाचा उपाशी गृहस्थ, पोटामध्ये अन्नाचा कण नाही. कसा तरी धडपडत धडपडत एका गावापर्यंत आला. पुढं गेला, टोलेजंग वाडा दिसला. पोटावरून हात फिरवत येणारी माणसं दिसली. लक्षात आलं की थोरा मोठ्याच्या घरचं काहीतरी कार्य दिसतंय. एवढी माणसं आता इथे जेवायला लागली आहेत, माझ्यासारख्या भुकेल्या माणसाला दोन घास खायला कुणी नाही म्हणणार नाही असा समज करून घेऊन हळूच आतमध्ये शिरतो. कोपऱ्यातली अंधारी जागा पकडतो. वाढ सुरू झालेली असते, पक्वान्नाचा घमघमाट सुटलेला असतो. अगोदर 4-6 दिवसापासून पोटामध्ये अन्नाचा कण नाही. समोर ती पक्वान्न बघितली, नाकामध्ये वास गेला. कधी ही सगळी माणसं एकदा पुंडलिकवरती म्हणतील आणि कधी मी तुटून पडेल असं झालेलं. यजमान जे असतात मालक, ते पंक्तीमधनं फिरायला लागलेले असतात. वाढपी मंडळी कशी वाढतायत ते पाहण्यासाठी. हल्ली काळ बदललाय. पूर्वी आपल्या परड्यामध्ये अन्न शिजायचं, पंक्ती रस्त्यावरती बसायचे आणि आग्रह करून लोकांना वाढलं जायचं. आता ते केटररला ऑर्डर दिलेली असते, 400 रुपयाला ताट, 500 रुपयाला ताट. त्याला जर समजा 1000 माणसाची ऑर्डर दिलेली असली तर तो 900 लोकांचा स्वयंपाक तयार करून ठेवतो आणि 100 माणसाची जेवणाची कच्ची व्यवस्था करून ठेवलेली असते. गरज पडली तर पाण्यामध्ये तांदूळ टाकायचं. त्याने वाढप्यांना काही सूचना देऊन ठेवलेल्या असतात, कोणाला किती वाढायचं ते. लहान मुलं असली तर किती वाढायचं, कारण तिथं नुसत्या प्लेटाच मोजायच्या असतात, किती खरखाट्या झाल्यात त्या. लहान पोरं असली तर किती वाढायचं, म्हातारी माणसं असली, कोण तोंडामध्ये दात नसले तर त्यांना काय वाढू नये, ह्या सगळ्या सूचना त्यांना देऊन ठेवलेल्या असतात. ते यजमान ही वाढपी मंडळी नीट वाढतायत का नाही हे पाहण्यासाठी त्या पंक्तीमधनं फिरायला लागतात. त्या कोपऱ्यात बसलेल्या माणसाकडे त्यांचं लक्ष जातं आणि त्याचा तो सगळा अवतार बघितला. दाढीचे खुंट वाढलेले आहेत, डोकीच्या केसाच्या जटा झालेल्या आहेत, गालाची हाडं वरती आलेली आहेत, शरीर सगळं धुळीनं माखलेलं आहे, कपडे जागोजाग फाटलेत. हे सगळं बघितलं की त्याच्या लक्षात येतं, हा काही आपला पाहुणा नाही. आपल्या पाहुण्याचा सुद्धा कोणी हा पाहुणा असूच शकत नाही. कुणीतरी भिकारी आहे आणि असा पाहुण्याच्या शेजारी मांडीला मांडी लावून जेवायला बसलाय, सहन होत नाही. नोकऱ्याला हात मारतो, त्या माणसाकडे बोट दाखवतो, त्याला अगोदर तिथून उचला, बाहेर घेऊन जा. हे काय अहिल्याबाईंना सुरू केलेलं अन्नछत्र आहे का? कुणीही यावं, केव्हाही यावं, किती खावं, कितीदाही खावं, त्याला धरा आणि अगोदर बाहेर काढा. त्या भरलेल्या ताटावरून तोंडामध्ये आता घास घ्यायचा आहे. अशा वेळेला भुकेल्या माणसाला हाकलून दिल्यानंतर ज्या यातना त्याच्या मनाला होत असतील, अरे असा कोणता मोठा अपराध केला, काय चोरी केली आहे, कोणाचा काही खिसा कापलाय, कोणाला काय मारहाण केली, काय केलंय, जीव वाचवण्याचा प्रयत्न फक्त केला. तुम्ही बाहेर जे खरकटे नेऊन टाकायला लागलाय, 4 म्हशी त्या उष्ट्यावरती 4 दिवस जगतील एवढं तुम्ही बाहेर नेऊन टाकताय, आणि माझ्यासारख्या भुकेल्या माणसाने खाल्ले असते 2 घास, असं कोणता आभाळ कोसळायला लागलं होतं. असं म्हणत म्हणत तो जेव्हा तिथून निघून जात असेल त्यावेळेला ज्या यातना त्याच्या मनाला होत असतील, एवढ्या वेदना आपल्या मनाला विषयापासून काही काळ दूर राहावं लागलं तर व्हायला लागतात. पुढचा दृष्टांत सांगतात, नवरा बायको, मुलबाळ नाही, डॉक्टर, वैद्य, हकीम, देव, देवऋषी, नवस, सायास सगळे उपाय होतात, मूल होण्याची चिन्ह काही दिसत नाही, वय वाढायला लागलेलं आहे, मूल होण्याची आशा संपलेली असते. अशा वेळेला कानावरती वार्ता येते, आपली पत्नी गरोदर आहे. नव्हे, एक दिवस खरोखरच त्या निपुत्रिक माणसाला मुलगा होतो. सगळ्यांचं ते पोरगं लाडकं असतं, म्हणजे शाळेमध्ये हुशारच असतं, अभ्यासामध्ये त्या सगळ्या शिक्षकांना प्रिय असतं. एखादी आजीबाई म्हणली, बाळू मला सकाळपासून कुणी तपकीर आणून दिली नाही, देतो का? द्या आजी, रुपया द्या, आत्ता आणून देतो म्हणाल, म्हातारीकडनं पैसे घेईल, दुकानदाराकडे पळत जाईल. त्याच्याशिवाय कुठला खेळच होत नसतो. सगळी त्याचे मित्रमंडळी सारखी त्याच्या पाठीमागे चल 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 म्हणून मागं लागलेली असतात. सगळ्यांचं लाडकं. IPLचा सीझन चाललेला असतो, गल्लीमध्ये पोरं क्रिकेट खेळायला लागतात. आई पायऱ्यावरती बसून कौतुकानं पोराचा खेळ बघत बसलेली असते, माझा बाळ्या कसा खेळतोय, कसा पळतोय. कुणीतरी चेंडू जरा लांब टोलवतो, सिक्सर मारतो, त्या चेंडूच्या पाठीमागे हे पोरगं पळायला लागतं. त्या पाठमोऱ्या मुलाकडं कौतुकानं आई बघत बसलेली असते, कसा माझा बाळ्या खेळतोय, कसा पळतोय. पलीकडनं एक क्रॉस रोड गेलेला असतो, तिकडनं एक टेम्पोवाला चाललेला असतो, हॉर्न वाजवत असतो, पण त्या चेंडूच्या नादी लागलेल्या पोराच्या कानावरती काय तो पडतच नसतो. टेम्पोवाल्याला त्या गल्लीतनं पोरगा असा आडवं पळत यायला लागलं हे त्याला दिसत नसतं. त्या पाठमोऱ्या मुलाकडं कौतुकानं आई बघत बसलेली असते आणि तिच्या डोळ्यात देखत म्हातारपणामध्ये झालेलं ते एकुलतं एक मूल गाडीच्या चाकाखाली येतं.
कसं तरी धावत पळत आई लेकरापर्यंत पोचते. एकदा फक्त तिच्याकडं बघतं आणि प्राण सोडतं. म्हातारपणामध्ये झालेला एकुलता एक मुलगा जेव्हा त्या आईच्या डोळ्या देखत मरतो त्यावेळेला जे दुःख ज्या यातना तिच्या अंतःकरणाला होत असतील, एवढ्या वेदना आपल्या मनाला विषयापासून बाजूला व्हायचं म्हटलं तर व्हायला लागतं. शेवटचा दृष्टांत ज्ञानोबाराय सांगतात, ज्याच्या पुढे आता काही बोलणंच संभवत नाही, पाण्यामधला मासा पाण्यापासून असा बाजूला केला रे केला की तो सारखा तडफडायला लागतो. काही क्षणामध्ये परत त्याला जर पाण्यात नाही सोडला जीव देऊन मोकळा होईल, पण पाण्या वाचून तू जगूच शकत नाही. त्याप्रमाणे तुम्ही आम्ही माणसं विषया वाचून नाही जगू शकत. त्या माशाची जशी पाण्याविना तडफड व्हायला लागते तशी आपल्या मनाची विषयाविना तडफड व्हायला लागते. ज्ञानोबाराय सांगतात, जे सर सर विघडित ओय ओहा ओनी वत्स घडित ना तरी भणंग दौडित भाणयावरून पै माये पडोनी बाळक काळे नेत एकुलते एक ओयक उदक तुटत मिना तैसे विषयाचे घर इंद्रिया सांडिता थोर युगांत होय ते वीर विराग ते. प्रलय झाला, सगळं संपलं असं वाटायला लागतं. महाराज म्हणतात, तुम्हाला जर सुखाची अभिलाषा असेल, विषयाच्या पाठीमागे धावून सुखाची प्राप्ती होणारी नाही. मी तुम्हाला सांगतो सुख आहे कुठं ते सांगतो, ठिकाण सांगतो, मी काय केलं ते सांगतो. सुख एक हेची ठाई बहुपायी संताच म्हणवो आणि केला वास नयना शैठाई. कोण बघा म्हणणारे कोण असतील पहिलं कडवं.
सुख हेची ठाई, सुख हेची ठाई. आ.